मेहकर येथे श्री संत शिरोमणी नरहरी महाराज मंदिर वर्धापन दिन सोहळा, पुण्यतिथी सोहळा व महाशिवरात्री पर्वावर भगवान शंकर माता पार्वती विवाह सोहळा संपन्न झाला. सोहळ्याचे आयोजन श्री संत नरहरी सोनार समाज मंडळ मेहकरने केले होते. कार्यक्रमाचे सुंदर आयोजन केल्याबद्दल सर्व स्तरातून आयोजकांचे होत आहे कौतुक. जय नरहरी, जय विश्वकर्मा. पुणेहून मी सौ अर्चनाताई सोनार, योग गुरु, वृत्त संपादक, ऋग्वेद सुवर्ण वार्ता. मेहकर हा भारताच्या महाराष्ट्र राज्यातील बुलढाणा जिल्ह्याचा एक तालुका आहे. मेहकर तालुक्यातून पैनगंगा नदी वाहते. मेहकरचे जागतिक भूषण. मेहकरच्या चार गोष्टी जागतिक दर्जाची भूषणास्पद आहेत. येथील त्रिविक्रम विष्णू शारंगधर बालाजी मूर्ती व मंदिर जगप्रसिद्ध 11 पैकी सहावे नरसिंह स्थान व मंदिर येथे आहे. ही मूर्ती जवळपास 1500 वर्ष उत्तर चालुक्य काळातील जुनी असून इसवी सन 1569 मध्ये भूगर्भात सापडून मंदिरात पुनर्स्थापित करण्यात आली. आदिशक्ती मुक्ताबाईच्या परंपरेतील संत श्री बाळाभाऊ महाराज पितळे, ओम ब्रह्मविश्वासानंद सरस्वती यांचे गुरुपीठ श्री क्षेत्र ज्ञानमंदिर चौथे महानुभाव पंथाचे भगवान चक्रधर स्वामींचा दीर्घकाळ मेहकरात मुक्काम होता. भैरव व बाणेश्वर मंदिरात त्यांचे वास्तव्य होते. लीळा चरित्रातील 62, 63 व 64 या लीळा मेहकरांच्या संदर्भात आहेत. मेहकर तालुक्यात चैत्र, श्रावण, भाद्रपद व मार्गशीर्ष या महिन्यामध्ये विविध उत्सव साजरे केले जातात. मेहकर ही दंडकारण्यातील तपस्व्यांची तपोभूमी होती असेही मानले जाते. या तालुक्यात बगलादभ्य ऋषींचे देळप, वशिष्ठांचे वडाळी, गौतम ऋषींचे गोमेश्वर, पराशरांचे पाथर्डी, दुर्वासांचे दुर्गबोरी व विश्वकर्मांचे विश्वी अशा सात गावी जंगल झाडीतल्या नैसर्गिकदृष्ट्या देखण्या ठिकाणी सप्तवर्षीची पुरातन मंदिरे आहेत. मंदिरे, मठ, मढी यांची मोठी देण मेहकरला आहे. गावकोट, कमानी, यज्ञकुंडे, शिलालेख यांची रेलचेल आहे. येथे पूर्वी सोन्याचे खांब असलेले वाडे होते. मेहकरातील बालाजी बरोबरच गोपाळकृष्ण मंदिर, विठ्ठल मंदिर, गणपती मंदिर, दत्त मंदिर, चंदनशेष मंदिर, हनुमान मंदिर, महानुभाव मठ, पंचपीर, राम मंदिर, गजानन महाराज मंदिर अशी अनेक मंदिरे आहेत. त्याचप्रमाणे मेहकर शहरामध्ये सोनार समाजाचे आराध्य संत शिरोमणी नरहरी महाराज यांचे सुद्धा सुंदर नक्षीकाम असलेले मंदिर असून या मंदिरात सोनार समाजाद्वारे वर्षभर विविध सामाजिक धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. महिन्यातून एकदा ह्या मंदिरात मेहकर शहरातील सोनार समाज बांधव सहपरिवार स्नेहभोजनासाठी एकत्रित येतात.
मेहकर शहरात श्री संत नरहरी सोनार समाज संघटनेच्या माध्यमातून शहराचे मधोमध सुंदर असे 12 वर्षापूर्वी सोनार समाजाचे आराध्य दैवत संत शिरोमणी नरहरी महाराज यांचे मंदिराचे निर्माण कार्य पूर्ण झाले असून या मंदिरात दरवर्षी मंदिराचा वर्धापन दिन सोहळा, संत शिरोमणी नरहरी महाराज जयंती, संत शिरोमणी नरहरी महाराज पुण्यतिथी सोहळ्याचे आयोजन भव्य स्वरूपात केले जाते. या वर्षी सुद्धा महाशिवरात्रीच्या पावन पर्वावर श्री संत शिरोमणी नरहरी महाराज मंदिराचा 12वा वर्धापन दिन सोहळा, संत शिरोमणी नरहरी महाराज पुण्यतिथी सोहळा व संत शिरोमणी नरहरी महाराज व पंढरपुरातील सोनार समाज यांनी भगवान शंकर यांचे वर नितांत भक्ती होती. या भक्तीवर प्रसन्न होऊन पंढरपुरात पांडुरंगाचे मंदिरात भगवान शंकर व पांडुरंगांनी प्रत्यक्ष दर्शन दिले. म्हणूनच सोनार समाजात महाशिवरात्री उत्सवाला मोठे महत्त्व दिले असून महाशिवरात्री उत्सवाचे औचित्य साधून श्री संत नरहरी सोनार समाज संघटना व मेहकर येथील सोनार समाजाद्वारे भगवान शंकर व माता पार्वती विवाह सोहळ्याचे सुंदर आयोजन केले होते. त्यासाठी संत शिरोमणी नरहरी महाराज यांचे मंदिराची सुंदर सजावट करून विद्युत रोषणाई करून मंदिरात विवाह सोहळा आयोजित केला होता. सायंकाळी मंदिरात हल्दी पूजन करून हिंदू संस्कृतीप्रमाणे दुसऱ्या दिवशी भगवान शंकर, माता पार्वती व अन्य देवांचे रूप बालकांनी धारण करीत भगवान शंकराची शहरात वाजत गाजत विविध झाकी सह वरात काढण्यात आली. त्यानंतर वरातीचे आगमन मंदिरात झाल्यानंतर भगवान शंकराचे, माता पार्वतीचे व नरहरी महाराजांचे पूजन करून मंगलाष्टक म्हणून शंकर पार्वतीचा विवाह सोहळा संपन्न झाला. या सोहळ्यात सोनार समाज बांधव यांचे सोबत शहरातील अनेक भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. त्यानंतर होम हवन पूजन करून मंदिराचा 12वा वर्धापन दिन सोहळा व संत शिरोमणी नरहरी महाराज पुण्यतिथी सोहळा संपन्न झाला. सायंकाळी उपस्थित सर्व समाज बांधव व अन्य भक्तांसाठी स्वादिष्ट भोजनाची व्यवस्था या मंदिरात करण्यात आली होती. मेहकर शहरात महाशिवरात्रीनिमित्त असा विवाह सोहळा, वर्धापन दिन सोहळा व पुण्यतिथीचा भव्य दिव्य सोहळा आयोजित केल्याबद्दल संपूर्ण शहरात श्री संत नरहरी सोनार समाज मंडळ, महिला समिती, युवक समिती व सर्व समित्यांचे अभिनंदन केले जात असल्याची माहिती मेहकरवरून ऋग्वेद सुवर्ण वार्ताच्या सह संपादक सौ दीपाली भांडेकर यांचे कडून प्राप्त झाली. कार्यक्रमाचे सुंदर आयोजन केल्याबद्दल स्वर्णकार समाज प्रसार वाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्तातर्फे खूप खूप अभिनंदन. धन्यवाद. जय नरहरी, हर हर महादेव.